काय?
तिकडे मित्र भेटले काय सगळा विषय सोडून मोकळे.
तुझ्या तर ना आता तू खाऊ नको.
मी खाणारच नाही, पण तुम्हाला पण खायला काय एक महिना आता घरातले सगळे पाळतायत ना, मग तुम्हाला पाळायला काय होता?
चावी दाखव मग, फक्त दाखव.
मी मी मला
काय ना काय नाही बस. ए अरे आरू सांगितलं होतं तुला. अरे चटणी तरी दे त्यातली, चटणी तरी दे. अरे चटणी दे. अरे
मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं पंचावन्न व्लॉग मध्ये सर्वांचं स्वागत करते.
हं.
हो काय हो केलं मी सगळं, शी तोंडात नको टाकू. तर ठमा आली आहे, आरू पण आली आहे. काय करताय ग?
खेळतोय.
काय खेळताय?
पकड पकडे.
पगला पगली? मला काहीतरी वेगळा आवाज येतोय खेळायचा. काय खेळताय?
तुम्ही बोला मग खेळणार.
हा तेच, मी बोलल्यावर काय खेळणार?
थांब, ते बोल मग खेळतो.
हा तर पाठीमागे आरू आणि आरूची एक मैत्रीण गावातली ह्या तळ्यात मळ्यात खेळतायत. तर त्याला थोडं दाखवूया. तू पण खेळणार ना? चल मग.
नाही घेत ते मला.
कोण?
ते तळ्यात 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 ये मळ्यात
चल मी बोलते, चल. नाही घेतायत म्हणते. चल दीदीशी बोलूया हा आपण. चल ए आरू, ठमाला का नाही घेत?
तर येत नाही.
ए ठमा जा जा तिथे.
ये तळ्यात.
चल मी बोलते हा, तळ्यात आणि मळ्यात खेळा तुम्ही.
हा थांब, बाहेर ये, बाहेर ये.
तुमचं तळं दाखवा आधी केवढं.
हे बघ
एकमेकांची तोंडापट्टी अशी रेष मार, एका साईडला जा.
अशी
हा एका साईडला उभे राहा आणि एका साईडला ठरव तळं कोणतं आणि मळा कोणता.
हे मळ आणि तळ तळ दे.
हा हा ठीक आहे चालेल. कुठे उभं राहतंय कोण?
मी हम्म.
हा चालेल. बोलू?
हम्म.
तळ्यात. तळ्यातच होता उभी तुम्ही.
हा
<laughs> विसरलात ना? चला सगळी आउट. परत चला. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आ, ठमा आउट.
जाण
मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात,
हळूहळू दळत दळत
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. <laughs> आउट.
नाही लागला, गेला नाही तर आणि
तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
मला घेत नाही ते. मला घेत नाही.
काय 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 बोलते? घेत नाही. आउट झाली तू, समजलं काय?
मला जायचं.
कुठे खेळायला? मग आउट कशी झाली तू?
माझा हात पकडलेलास ना तू.
जा चल तू लिंबू टिंबू जा, परत जा, परत एकदा जा, पटकन जा.
हा चल ये लवकर.
मळ्यात,
नाही मामी, मला तर नाही.
आ तू आउट झालीस मग
आहाहाहा. आता परत परत
तळ्यात. आता परत आउट झालीस. <laughs> चल आउट, चल झालं, चला बाद झालं.
या.
आता थोडा पाऊस गेलाय. चल आता चहा कोण कोण पिणार?
मी करा तू.
तू पण पिणार ना? पिणार ना सानू?
आई पण येणार आहे, पण पडणार आहे.
हा पिणार ना?
हा.
ठीक आहे चालेल, चला चहा पिऊया आपण.
हा. आम्ही तोपर्यंत तळत मळत खेळतो.
हा चालेल. मंडळी, आजचा व्लॉग हा आपला दुपारनंतर चालू करते, कारण सकाळची आपली नेहमीचीच कामं असतात, त्यामुळे त्या गडबडीत पॉसिबल नसतं मोबाईल हातात घेणं. म्हणून म्हटलं आपण आता संध्याकाळी व्हिडिओ चालू करूया. तर चहा ही केलेलीच आहे, फक्त थर्मासामध्ये ओतून ठेवलेली असते, ती आपल्याला घ्यायची असते बस. म्हणजे आईने किंवा ऋतिकाने ठेवलेली असणार. आता मी तर झोपून उठले आणि आई आणि म्हणजे प्रत्येकजण आपापल्या कामाला गेलेत. मिस्टर झोपले आहेत, मगासपासून उठवते, ते उठवत नाहीत. बघूया एकदा परत एकदा उठवून. आधी पोरांना चहा देते आणि मी पण चहा पिते आणि नंतर मग मिस्टरांना बघते. चहा वतून आणलाय आणि तेवढ्यातच पावसाने पण मस्त हजेरी लावलं नाही. छोटा छोटा बारीक बारीक आहे. दुपारपासून असाच चालू झालाय. सकाळी तर ऊन होतं कडक. चला पोरांना आधी चहा देते आणि मग पाऊस दाखवते. ए चला चाय आली. ठमा गरम आहे ना? ए ठमा, आ गरम आहे काय?
मस्त आहे, मस्त आहे.
गरम मस्त आहे काय? मला माहित आहे कसा आहे तो. चालेल चला तुम्ही खा, मी पण चहा पिते, नाहीतर माझी पण थंड होईल. यांना बोलवते तर हे काय उठत नाहीत. बघा दाखवते, झोपलेत बघा कसं. बाहेर मस्त पाऊस पडतोय, तर मस्तपैकी एकदम पाठीमागे बघा पांघरून बिंगरून घेऊन झोपले. तो मिस्टर उठा ना जरा, मिस्टर उठणार काय नाही, आवाज असा हलवल्याशिवाय नाही उठणार वाटतं. उठा उठा
अरे मी नाही रे बाबा.
उठा ना पटकन जरासाठी. मी तुम्हाला माहिती आहे, दिलं ना किती तास झोपलात? पाच वाजले.
काय करायचंय?
सकाळी पण झोप चांगली दिली आहे, सकाळी पण नाही उठवलंय मी तुम्हाला.
झालं. काय करायचंय मला?
कॅमेरा पकडायचा आहे
कॅमेरा जोडायचं माहिती आहे मला नेहमी तुझं.
असं काय बोलताय? कोणाला तरी वाटेल पिऊन पिऊन झोपणार. उठा ना उठा.
कॅमेरा बंद करतो शूटिंग.
हा उठा पटकन, मी पालेभाजी साफ करते. ती
आज नाही, मला जायचं बाहेर.
कुठे? तुम्ही ना फक्त कारण शोधत बसता हा मिस्टर, बाहेर जायची. मी व्हिडिओ चालू केल्यावर तुमची बरं बाहेर जायची कामं येतात.
आई ग.
चला तुमच्या बरोबर मला राहिलं तर मला माझी सगळी कामं राहतील, त्यामुळे मला
आलो गो बाय, आलो, थांब ना जरा.
हा चला पटकन या.
कुठे आलं?
थांबा इकडे सांगते, इकडे इकडे इकडे. हे बघ, हे बघ तुला हलताना दिसतोय शी हा दिसते ना, दिसते ना, दिसतेच रडलं ना.
किती लवकर लवकर हा लवकर. किती किती लवकर केलं रडली, किती लवकर रडली बाबा माझ्या, लवकर रडली बाबा म्हणा, लवकर रडली, लवकर
नको रडू नको सांग, नाही तर पब्लिक आपली बघणार.
आरू तुझ्यामुळे झालं, तुला बोललो असले खेळ खेळू नको म्हणून.
कुठं लागला बबलू?
रडला नाही आधी नाही, लवकर रडला, लवकर.
चार ते
बाय काय ते काय बडबड करू नको गो. लवकर लवकर काय.
जा ठमा, मामी बरोबर भाजी साफ कर हा. मी येतो जाऊन, तुला खाऊ आणतो हा.
काय कुठे मी येतो जाऊन. मी एक तर सकाळपासून दिलेला आहे ना मिस्टर, तेव्हा जायचं ना.
हा आता तुला कसा छान मस्त कसा सेट करून दिलाय कॅमेरा, दिलाय की नाही बाबू? दिसतंय की नाही मस्त?
आता एवढं होईपर्यंत ठीक आहे, आणि त्याच्या पुढचं माझी कामं.
असा स्टँड उचलायचा, तसा जिथे जाशील तिथे ठेवायचा. मी तोपर्यंत येईपर्यंत जरा येतो, लगेच येतो, लगेच येतो बोललो ना तुला मी. असा गेलो आणि असा आलो.
विश्वास नाही ठेवत,
विश्वास नाहीच आहे. एकदा गेलात काय गेलात,
काय हे काय बोलते?
विश्वास नाही तुझ्यावर.
माझा पण नाही. गेलात मग गेलात.
अरे बाई येतो रे. असा गेलो आणि असा आलो.
हम्म
हा चल, मी अंक शंभर पर्यंत बोलतो तितकं द्यायचं.
जा मग ते मी बघेन, मला जमेल तेवढं करेन.
हा तुला तुला हे बघ, तुला हाय
मी शंभर पर्यंत अंक बोलेपर्यंत लगेच यायचं.
थांबा, झालं तुझं
ना आहे मदत करायला हाय ही का आरू?
काय?
आरू करशील ना मदत जरा?
दिलेला एक दोनदा कॅमेरा तर भलतीकडेच फिरवता, तिला अजून समजत नाही आणि चालू पण एक एकदा करायला जमत नाही.
बाबू बघ नाही, पण तरी पण तिला असं स्टँड बिंडला असं ठेवून जरा मदत, भाऊ स्टँडला वगैरे ठेवायला मदत करशील ना?
नाही मला भीती वाटते, मला एवढा मोबाईल मागायचा, मला भीती वाटते लहान पोरांकडे द्यायला.
कर कर. ठमा ठमा करेल तुझी ठमा आहे ना.
थमा माझी करेल, माझी थमा शान नाही. थमा मला करणार मदत. आ हा चल आपण भाजी साफ करूया.
हा हा
तुम्हीच करा भेटा.
ही लोक कोण ऐकत नाही तर उठ आता माझ्या मांडीवर.
हे बघ, आपण खेळूया. हे कसं हे असं करून दाखव.
अच्छा अच्छा ती पण माऊ बा हाक मारते,
हे बघ, हे बघ, हे बघ, असं. हा आणि बघ, ते असं मी केलं तर आता थांब, तुला दाखवते.
ती पण माऊ हाक मारते. जा मिस्टर कुठे जातात ते जा तुम्ही, मी माझी भाजी साफ करते.
हे बघ, मोठे असे पान घ्यायचे. आता बघा, लगेच सुटेल बघा.
हा अच्छा नाही अच्छा नाही, थांब मी तुला शिकवते.
चल येतो
इकडनं ना
हा
खय
आई, येतो की
खय तेच खय.
सुटलं ना,
येतो जरा राजापूरला.
आणि हिच्या हातात छत्री.
आता मला बोलत की इथं वरती जातो म्हणून ना, एक राऊंड मारून येतो.
ए ए बाळा,
नाही नाही वर नाही, वर जातो वरून मग काय
एक दो, मला गाडीचा आवाज आला ना, मला गेट, ऐक, मला गेटचा आवाज आला की
देव्या काय मला इथे भेटणार आहे राजापूरला.
हा हा
तुम्ही अंक बनायला सुरुवात करणार.
त्याला सांग आता दुसऱ्या एकदा ये म्हणून.
ए बाई बाई ह्या
सांगून ठेवते,
हा, आईन बोलवलं नाही म्हणून सांग.
पोरीने वाट लागली. तू जा दीदी बरोबर खेळ जा, जा दीदी बरोबर.
आईन बोलवलं म्हणून सांग.
मला सोडून दाखव.
हा हा चल येतो मी.
मी पडलो की नाही, तसं नाही.
पल्लू नाही, तू लांबून बसून बघ.
बघ, हे बघ, फर्स्ट असं घ्यायचं, असं केलं, इकडनं अशी गोल
ती पण माऊ माऊ हाक मारते, माऊकडे जा, जा माऊकडे.
चेहरा नाही टाकलं ना बाळा.
अशी करायची.
ए बाळा, तो होताच ना का?
आई नाही, इकडनं असं ना घ्यायचं पाणी.
तर इथे दोन पालेभाज्या होत्या, एक ही मोहरीची आणि ही आपली पाल्याचीच. चला साफ करून झाली, आता धुवून पण पटकन घेते आणि नितळत आधी ठेवते.
तर इकडे आता दोन्ही पालेभाज्या मी भिजत भिजून नितळत ठेवल्या आहेत. आता ह्या वेगवेगळ्या अशा धुतल्यात काय आहेत, कारण मोरीची भाजी असते ती आई बोलतात चिरल्याच्या नंतर एकदम चुरून घ्यावी लागते आणि त्याचा सगळा रस काढून टाकायचा असतो. आणि पालेभाजीचा आपण नॉर्मल चिरून टाकतो तव्यावर तशीच टाकायची असते, त्यामुळे ती दोन्ही पण मिक्स भाज्या करायच्या आहेत. पण त्याच्यासाठी ही मला चुरून घ्यावी लागणार म्हणून मी वेगळीच धुतली आणि दोन्ही पण आता नितळत ठेवल्या आहेत. तोपर्यंत बघते भात वगैरे आहे काय आणि तो लावून पण घेते, नाहीतर मग विस्तव पेटवून भाकरी भाजायला घेते. तुमचा पोरगा गेला दीड तास झाला अजून आला नाही, काय करू? आणि इकडे मला मदत लागणार म्हणून मी त्यांना ठेवलेलं कसं बसं घरात, ते आता ऐनवेळीच गेले आहेत.
हं. काय आणाय पाठवलंस?
पप्पांची गोळी आणि एक मेन कारण पप्पांची गोळी होती आणि दुसरा मित्रांना भेटणं, कधी भेटत नाही ते.
हं, हं. भेटाय नको आठवड्यात एकदा तरी कधीतरी.
पण किती आता दीड तास झाला, मला काय बोलले पटकन जातो आणि पटकन येतो.
ते एकदा भेटलं पोर पोरग्यात पोरगा, मित्रात मित्र कोणतरी भेटलं मग जसं काय पटकन येतं. तुम्ही बायका कशा एका काय का बसल्या की कुठेतरी बसतात गप्पा मारीत,
म्हणजे तुम्ही बोलला तर शेवटी माझ्यावरतीच.
गप्पा मारीत बसतात तसंच.
जाऊ दे, तुम्ही लेकाचीच बाजू घेणार हो. <laughs> जाते मी भाकऱ्या भाजते.
लेकाची लेकाची पण घ्यायची, सु सुनाची पण घ्यायची.
हम्म चालेल, बघते फोन करून पण बघते आणि आधी भाकऱ्या भाजायला बसते.
हम्म. गेला तिकडं कोण चालू.
मंडळी आता भाकरीचं सामान चुलीजवळ ठेवलं आणि मिस्टरांना फोन करते, कारण दीड दोन तास होत आले तरी पण काय फो फोन नाही, सॉरी मिस्टर काय आलेत नाहीत. आता पप्पांचा फोन घेऊन भाले आहे बाहेर, लावते बघूया लागला तर ठीक, नाहीतर आणि पाऊस पण लागतोय त्याच्यात. घरी इकडे नेटवर्कचा इश्यू खूप आहे, कारण घरी तर बघितलं तर आता घर बाजूलाच आहे, पण इथे घरी जवळ नेटवर्क नाहीत, पण वरती आल्यावर जवळपास आले असतील, म्हणजे वाडी गावात आले असतील म्हणून लागत नसेल. आता पाऊस पण यायला लागला, मी पण घरात जाते मी पण घरात जाते आणि घरी नेटवर्क नसतं तर खूप जण कॉल करतात, तर खरंच घरी नेटवर्क नसतं असं बाहेर येऊन फोन करावा लागतो आणि छोट्या मोबाईललाच इथे नेटवर्क येतं, नाहीतर कुठे सड्यावर वगैरे जावं लागतं, ते जाणं काय पॉसिबल नसतं. चला आता मिस्टरांचा फोन नाही लागत आहे, वाटच बघावी लागेल. भाकऱ्या भाजून घेते पटकन आणि नंतर मग मिस्टर आले काय त्यांचे बघते की कुठे एवढ्या वेळ होते ते, पटकन जातो आणि पटकन येतो ह्याचा अर्थ काय होता ते पण विचारते. चला चला आले आपले महाराज आले.
मी हॉर्नच द्यायच नाही पाहिजे.
हॉर्न नाही दिला तरी कडी वाजते समजतं. होता कुठे तुम्ही एवढा वेळ? मी भियाली कसला.
काय नाही, मी ऍक्शन केली.
ते समजलं, इथे बुळबुळीत नाहीच आहे.
पचास पचास रुपये कट करलो ऍक्टिंग के.
होय तर सांगा तुम्ही आता उगाच हसवण्यासाठी माझं हे करू नका.
काय
चला आता हे आले तर पटकन मदत होईल मला. मिस्टर आता तरी पकडाल ना?
आता आधी आता आधी स्टँडवर आहे तो राहू दे, जरा हातपाय धुतो आधी व्यवस्थित.
धुवा
ए मामा,
हा
पण तुम्ही हो.
खाऊ आणलास?
हा
खाऊ.
बाई सगळ्यांनी आणायचं.
खाऊ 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 नाही आणला.
हं?
आणि जे मेन कारणासाठी गेलेलं ते आधी आणलात काय?
आ, मला पाहिजे.
काय काय कुठलं कसं काय सांगितलेलं तू?
मी म्हणजे पप्पांच्या गोळ्यांसाठी गेलेलं ते.
पप्पांच्या गोळ्या आणल्या.
हा मग ते आणलात तर ठीक आहे. आणि मग
खाऊ आणलास?
बाय गप बसताय
खाऊ आहे तुझ्यासाठी मी आणलाय, थांब.
माझ्यासाठी.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी पण आणलंय का? हे बघ
आवड पोरा.
काय आहे
आजीसाठी
द्या.
आहे पाव. पोरण ते तुम्हाला पाहिजेत पाव, तुमच्यासाठी मी आणलाय, पण ते मामीच्या पुढ्यात दाखवू नाही शकत.
सकाळी सकाळी ये बाबू आता ऐकलं सकाळी
म्हणजे
नंतर तिकडे गेला लागला.
काय काय आणलं?
काय
बघणार.
दाखवू नाही शकत म्हणजे?
बाय बाय अति नाही चांगला नाही का अति.
काय
दाखवू नाही शकत म्हणजे?
नाही ना, तू व्हिडिओ बंद कर चल. हे काय सगळ्याच व्हिडिओ दाखवायची गरज आहे काय? चल.
सूप आणला?
पण तुम्ही होता कुठे एवढ्या वेळ? काय
नाही बाई, श्रावण आहे, सूप बीप काय नाही गप.
बचाला बचाला बचाला.
आता मी बघणारच.
काय ही
ए, तुला काय पाहिजे?
नक्की
पोरा ही पोरा
आता मी बघणार.
नक्की तुमचं काय चालू आहे?
हा? हं?
काय
नक्की तुमचं काय चालू आहे?
अरे वा, सूप आणला.
काय
मिस्टर मी सांगितलेलं श्रावण चालू आहे, जरा थोडा दिवस थांबूक नाही झालं तुमका?
हा, ऐक बाय.
आ
काय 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 नाही आणलंय?
काय मग आता ही बोलली तिथे बघून ते सूप आणलं म्हणून, आणि पिशवी पण सूप सारखीच दिसत होती ते.
काय
सूपच आहे,
सूपच आहे ना? मग मग काय मला तरी वाटलं एवढ्या पिशव्या
सूप नाही ग,
सूपच आहे, मला
नाही
कशा काय?
माहिती आहे, मी बघितलं.
नाही सूप. या पिशव्या भाज्या आहेत सगळ्या पिशवीतनी.
गप ग बाय गप गो गप बस.
भाजी ती एकच फरसबीची आणूक सांगितलेली तीच आणला असाल, बाकी बाकीच्या पिशव्या कसल्या?
बाकी काय? बाकी बाकीच्या विषय
एक गोळ्या त्या काय खिशात पण राहू शकतात.
लपव लपव
काय लपव
एक बंद कर ना आता काय म्हणतात.
काय बंद कर?
आरू
एकदा सांगितलेलं समजत नाही.
आरू ही पिशवी आपली आपली
श्रावण सुरू व्हायच्या आधीच सांगितलेलं की काय आणायचं नाही घरात म्हणून. जरा हे केलं असतं तर काय झालं असतं?
आपली पिशवी नेऊन ठेव तिकडा. आरू
हे
राहू दे चल.
सतरा वेळा एक गोष्ट सांगूची लागतं की
अरे बाई आता पोरांसाठी आणलं रे, जाऊ दे.
काय पोरांसाठी? पोरं काय एवढं काय हे नाही दिलेलं खायला, सुरू व्हायच्या आधी सगळ्यांना दिलेलं ना सगळं आणून.
माझा माझा श्रावण नाही, सगळ्यांना माहितीये.
काय श्रावण नाही, पण मी सांगितलेलं ना जरा पाळा म्हणून. एक महिना पाळायला काय होतं एवढं? काय हे काय भेटलं नसतं तर काय होणार होतं की?
आई गाडी आहे बघ.
बघावं इथे
अरे बाई, दर दरवर्षी माझा श्रावण नसतो, तुला माहिती आहे.
काय का काय का
मग मी मी खाऊ शकतो.
पण आता खाऊ शकता मला माहित आहे.
हा
आरू आरू हे फ्रीज मध्ये नेऊन ठेव.
तुम्हाला सांगितलेलं काय पण आणू नका म्हणून ना, एक महिना फक्त पाळायचा होता.
आपली चावी
तू खाऊ नको, तुम्हासाठी नाही आणलाय मी,
मी खाण्याचं नाही, पण घरात आणायचंच नाही कशाला,
आपली चावी
तुमच्यासाठी नाही आणलाय, समजलं ना?
बघूया बघूया खयच्या घराची
पण आणायचंच नाही
काय आणायचं नाही?
ते आता काय होतं
कशाला आणायला पाहिजे.
मी माझ्यासाठी आणि या
काय खा
पण तुम्हाला सांगितलेलं,
पोरांसाठी आणलंय, आमचं आम्ही
कुठे
तुम्हाला तुम्हाला मी आधी सांगितलेलं ना की बाबा शेवटच्या दिवशी खाताना खायचे किती पोट भरून खाऊन
खाणार, समजलं ना?
टाकशील खंयतरी ही
घ्या म्हणून, मग परत
काय
चावी
कशाला खायला?
बाई शेवटचे अजून एक महिना आहे, तोपर्यंत थांबते की
चावी तर
ह्याच्या आधी
मी.
विचारा चावी म्हणतात ना
माहित आहे सुरुवातीला किती डायटिंग बीटिंग चालू होती तेव्हा बरोबर पाळत होता ना, खायचं नाही खायचं नाही, आणि आता काय झालं?
तेव्हा आमची डायटिंग होती, आता आमची मस्त मज्जा.
मज्जा.
वा. तू खाऊ नको.
मी खाणारच नाही, पण तुम्हाला पण खायला काय एक महिना आता घरातले सगळे पाळतायत ना, मग तुम्हाला पाळायला काय होता?
चावी दाखव मग फक्त दाखव बघूया.
काय
तिकडे मित्र भेटले काय सगळा विषयच सोडून मोकळे.
तू गप बस. आहे आता आम्ही आतापर्यंत पाळलेलं नाही, इथून पण पाळणार नाही, समजला काय?
काय
तुझं ऐकू की मी आता नवीन आलोस म्हणून आता सांगतायस
काय तुटता
नंतर समजत पुढे जाऊन काय
नाही, चावी आहे.
काय नाही
थांब ग बघूया चावी
पाळूचा की काय नाही. तर सगळं आपल्या घरच्यांनी बाबू करून ठेवलं नाही आहे म्हणून आपल्या जास्तच लाड
काय आहे या?
चावी म्हणतात.
झाली.
चावी नाही काय आहे काय माहिती, नारळाचा जळला.
मा- मी आणलेलं आहे.
हे चल, हे जर या वाडग्यान खाऊया चल. आता खायचा की नंतर जेवताना?
वाडगी आणून खावा आणि तिथे भांडी पण घासून टाका,
हा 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 घासतो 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 हा हम्म घासतो.
समजला काय? खावचं असला तर घासून पण टाकायची, काही ठेवायची नाही कोणा घासून.
आता बारक्या बारके घे.
बोला.
तिथे रस्त्यात बाबा म्हणतात दोघं या इकडे या बसा. बसा. काय? काय?
मंडळी ह्यांना सतरा वेळा सांगून सुद्धा ह्यांनी तेच केलं नाही की गटारीच्या दिवशी सांगितलं की दान भरून काय ते खाऊन घ्या, पण तरी पण आज त्यांनी आणलं नाही. आता बघते जेवायला त्यांना चांगलंच देते. अरे थांब, हात नको लावू, बघते मी ते कसे खातायत ते पण. नको अजिबात हात नको लावू.
मामी थोडं तरी खाते.
काय नको थोडं पण तू नाही खायचं, बघू दे मामाच काय तो खाऊ दे थोडस.
प्लीज प्लीज.
काय नको प्लीज प्लीज, थांब मी बघते, थांब कसं खाताय ते बघते, थांब.
खाऊ देत त्या पोरांना, उगाच तू भांडू नको,
तुम्ही आधी मोबाईल कशाला हातात घेतलात आता? आधी
नाही तर सगळे आम्हाला विलन समजतील. कारण ना चायनीज आणलेलं आहे ठीक आहे, पण खाऊ देत पोरं आता आजच्या दिवस पाहिजेत, कारण व्हेज मला आम्ही तुझ्यावर प्रँक केलाय, नॉनव्हेज नाही आणलेला आहे, व्हेज आहे.
आजच्या दिवस मग पुढे पण तीच तीच,
बघ बघ पाहिजे असेल तर.
पण ते तरी ते तरी कशाला आणायचं? आधी बघते काय काय हे दूध हे काय थांबा, म्हणजे आम्हाला असं हे करण्यासाठी उपवासाचं ते पण आणलात, वा.
हा मला मग उपवास तुमचा उपवास तुमचा पण विचार केलाय मी. उपवासाचा काय आहे तो फराळी चिवडा आणलाय तुमच्या सगळ्यांसाठी.
पण मी काय म्हणते आणायचंच का कशाला? मी सांगितलेलं ना एकदा लास्ट, फराळी चिवड्याचं नाही मी बोलत आहे, विषय बदलू नका.
नको फराळी चिवडा नको होता. मग
समजलं ना?
पोरं आशेवर आहेत, खाऊ दे त्यांना चल.
पोरं आशेवर काय नाही, पोरांना पण मी शेवटच्या दिवशी सांगितलेलं आणि एवढी आशेवर काय नाही, पोरं हाय ते बाकीचं खाऊ आणलेलं ते खातातच ना, त्याच्यावरती तेवढं काय नाही समजलं?
असू दे कधीतरी रे, आपण आठवड्यात कधीतरी एकदा तरी.
अरे कधीतरी ठीक आहे, एक महिना वर्षातला पाळायचा असतो, तो पाळू नाही शकत काय?
हो मग नॉनव्हेज नाही आहे, व्हेज आहे. आम्ही प्रॅ आरू आपण ठरवलं ना मामीवर प्रँक करायचा, की नाही?
तिला माहित पण नाही काय, तुम्ही बोललात तेव्हा तिला समजलं की तू ती तिने विचारलं खाऊ काय आणलं तेव्हा तिला समजलं की सूप आणलेलं आहे.
काय होय, पण आपलं आमचं ठरलेलं होतं सगळं हे. आरू होय की नाही? आपलं ठरलेलं होतं की नाही?
तुम्ही गेलात तेव्हा ती खेळत होती, तिला माहितच नाही.
<laughs> तुला माहित, अरे तिला भेटून आम्ही सगळं केलेलं तुला माहितच नाही. जाऊ दे चल.
कधी कराल? झोपून उठलात नंतर मी मोबाईल पकडायला लावत होते.
जा, जा, आ, अरे पण जो प्रँक करतो तो तुला कसा माहित असेल की तुझ्यावर प्रँक झालाय? तुला माहितच नाही.
प्रँक कसला? आणि हे काय आहे?
मग हे काय म्हणजे भाजी असेल काहीतरी.
फरसबी.
नाही नाही चल हे नाही नाही रे. आरू तुला सांगितलं होतं पळून तिकडे जा, आरू पण आहे ना.
मग हे हे काय आहे? आ? काय मी नाही वे पण आणाय मी काय सांगितलेलं, काही आणायचं नाही.
नॉनव्हेज नाही, अरे व्हेज आहे रे भाऊ, व्हेज आहे. अरे पोर
तुम्हाला काय घरात एवढं चांगलं चमचमीत भेटतं ना, तुम्हाला खाता ना, तुम्ही बोलता पण हा हॉटेल सारखं झालं. आम्ही बोललो हॉटेलमध्ये न्यायला तेव्हा कसं बोललात की तुम्हीच हातचं करताय मग तुमच्या हातचं खायला काय वगैरे.
जाय जाय जायचं आहे, जायचं आहे आपल्याला.
जायचं तो विषय नाही.
हे श्रावण संपला की जाऊया.
श्रावण संपलं, मला काय नॉनव्हेजचं एवढं काय पडली नाही, समजलं ना? तुम्हाला फक्त एक शिस्त लागावी बनून, वर्षातनं एकदा फक्त खायचं नसतं.
राहू दे. मी मी आता मी हेच दाखवायसाठी ना की व्हेज व्हेज आहे.
मी मी हे मला आणायचं नाही,
काय ना काय ना बस. ए अरे आरू सांगितलं होतं तुला. अरे चटणी तरी दे त्यातली, चटणी तरी दे. अरे चटणी दे, अरे चटणी दे, अरे चटणी तरी दे.
काय नाही तर
अरे यार,
काय नाही, अजिबात नाही. सगळं आपलं आणायचं आणि काय नाही.
अरे विकत आणलेला होता काय फुकट नाही आणला होता?
असू दे, मी मी देते पैसे तुम्हाला त्याचे, काय असेल ते मी देते. किती होते? ठीक आहे. आता आता कशाला एवढं कशाला? आता कसे आलात? सफरचंद म्हणजे ताट आहे पुढ्यात. मंडळी मस्तपैकी जेवलो. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा पंचावन्नावा ब्लॉग. आता भेटूया छप्पनव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.